नमस्कार मित्रांनो, entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या मराठी कलाविश्वात सनई चौघडे वाजत आहे. एका मागोमाग एक सेलिब्रिटी लग्नाच्या बेडीत अडकत आहे. मराठी कलाविश्वातील बांदेकर कुटुंबियांच्या घरीही लग्नाची जय्यत तयारी सुरू आहे. आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचा लेक सोहम लवकरच बोहल्यावर चढणार आहे. सोहम अभिनेत्री पूजा बिरारी सोबत लग्न करत संसार थाटणार आहे. नुकतंच पूजाचा मेहंदी सोहळा पार पडला. त्यानंतर आता सोहमच्या घरीही मेहंदीचा खास कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सुचित्रा बांदेकर यांनी लेकाच्या लग्नाची हातावर मेहंदी काढली. या मेहंदी सोहळ्याचे फोटो सोहमने त्याच्या इंस्टाग्रामवरून शेअर केले आहेत. या फोटोंमध्ये बांदेकर कुटुंबीय एकत्र दिसत आहे, तर सुचित्रा यांच्या हातावर मेहंदी काढल्याचं दिसत आहे. तर लेकाच्या लग्नासाठी त्या खूप उत्सुक असल्याचं फोटोत पाहायला मिळत आहे. बाकीच्यांसाठी मेहंदी, माझ्यासाठी पार्टी, पूजा बिरारी रेडी रहा असं कॅप्शन सोहमने या फोटोंना दिलं आहे. पूजा बिरारीने आजवर अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलं आहे. सध्या स्टार प्रवाहवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत काम करताना दिसत आहे. याशिवाय स्वाभिमान, साजना या मालिकांमध्येही ती दिसली होती. तर सोहम बांदेकर निर्माता आहे, त्यांचं बांदेकर प्रोडक्शन आहे. ठरलं तर मग ही लोकप्रिय मालिकेची निर्मिती सोहम करत आहे. सध्या या जोडीच्या लग्नासाठी कलाविश्वातील प्रत्येक सेलिब्रिटी आणि त्यांचे चाहते प्रचंड उत्सुक आहेत.